नमस्कार, JAY JAWAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी किसान म्हणजे एक शेतकरी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. कुटुंबात सुसंवाद नसेल तर काय घडतं याचं एक उत्तम उदाहरण वसंत कानेटकरांनी त्यांच्या रायगडला जेव्हा जाग येते या नाटकात दिलेलं आहे. अष्टप्रधानांच्या कुरघोड्यामुळं त्रस्त झालेले, व्यथित झालेले संभाजीराजे मोंगलांना जाऊन मिळण्याच्या तयारीत असतात आणि त्या अगोदरचा प्रसंग आहे. येसुबाईंना तिची कुणकुण लागलेली असते. त्यावेळी येसुबाई संभाजीराजांना म्हणतात की महाराजांच्या विषयी तुमच्या मनात काहीतरी गैरसमज निर्माण झालेला आहे. त्यावेळी संभाजीराजे म्हणतात की समज, तुम्ही आमचा केवळ तो एक समज मानता. युवराज्ञी, तुम्ही थोराघरी जन्मलात, माता पित्याच्या मांडीवर तुम्ही लाडात वाढलात, आबासाहेबांच्या लाडक्या सुनबाई म्हणून तुम्ही आजवर थाटामाटात रायगडावर वावरलात. आमच्या पोरक्या जीवनाची दर्दभरी कहाणी तुम्हाला नाही कळायची. आम्हाला जाण आल्यापासून ठाऊक आहे फक्त आबासाहेबांच्या डोळ्यातला थाक. आमच्या मनावर कोरली आहे त्यांच्या ओठावरील सुन्न सरप. आमच्या पोटात अजून कालावत आहे त्यांचं छत्र, त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा. आग्र्याहून सुटकेच्या प्रसंगाची याद आली की अजून रक्त चढू लागतं, मस्तक फिरू लागतं, पोटात आतडी तटा तट तुटू लागतात. एक 8 वर्षाचा कोवळा पोर महाराजांच्या पाठोपाठ रानावनातून, उन्हातानातून अहोरात्र पळताना आमच्या दृष्टीसमोर स्पष्ट दिसतो. अंगात ज्वर भरला, पायाला टरटरून फोड आले तरी हू किचू नाही. अपरात्री मथुरेला एका ब्राह्मणाच्या घरात मुक्काम पडला. मध्यरात्री खलबत सुरू झाली तेव्हा निराजीपंत सल्ला देतात, महाराज सही सलामत सुटायचं असेल तर युवराजांना इथंच सोडून दौड केली पाहिजे. आत माझ घरात ग्लानी येऊन तळमळत पडलेला पोर ते बोलणं ऐकतो आणि तस्सा उठून बाहेर धावतो. महाराजांच्या कमरेला मिठी घालीत दीनवाण्या मुद्रेने हंबरडा फोडतो. आबासाहेब, आबासाहेब, आम्हाला एकट्याला टाकून तुम्ही नाही न हो जाणार. आबासाहेब, आबासाहेब अक्षर बोलत नाहीत. कमरेची इवल्या हातांची मिठी ते पोलादी बोटांनी सोडवतात आणि माझ घराकडे बोट दाखवतात. चिमुकल्या मनाला ब्रह्मांड आठवलं. शेकडो कोसांची पायपीट बिन तक्रार करणाऱ्या त्या पोराचे पाय ओसरीवरून माझ घरात जाई तो पांगळे होतात. महाराज, महाराज त्या रात्री निघून जातात, न सांगता न बोलता.
युवराजनी, एकच सवाल पुसतो, आम्ही आमच्या पुत्राशी असे वागतो तर तुम्ही आमची संभावना कशी केली असतीत? महाराज छत्रपती आहेत, हेच तुम्ही आम्हाला बजावणार ना? हे पाश्चात शहाणपणाचे बोल आम्हीच आमच्या दुखऱ्या मनाला कैकदा सुनावले, पण समजूत पटत नाही. आत खोलवर कुठेतरी तडा गेलाय, तो सांगत नाही. जाऊ द्या, जे बोलायला नको होतं ते मी बोलून गेलो, पण पुन्हा महाराजांच्या मायेच्या गोष्टी आम्हाला पुसत जाऊ नका. कदाचित आम्हीच चुकत असू, कदाचित कसूर कोणाचीच नसेल, कदाचित आबासाहेबांच्या पोटी आम्ही जन्म घेतला इथंच कसूर घडली असेल. आम्ही आमच्या जन्माचे मालिक असतो तर झोपडीतला जन्मही आम्ही खुशीनं पसंत केला असता. मग दुनियेसंग आम्ही देखील महाराजांच्या पराक्रमाची गाथाच गायली असती. मग आमच्या थोटक्या पराक्रमाने देखील झोपडीतल्या माता पित्यांना आसमान ठेंगणं झालं असतं. निदान येता जाता महाराजांच्या पराक्रमाची थोरवी आम्हाला कोणी अशी हिनवून तर सांगितली नसती. आमच्याच खुजेपणाचे चटके निदान सगळ्या सोयऱ्यांनी तर आम्हाला दिले नसते. आज आमच्या पाठीशी हेलकावतो हे प्रचंड महासागर आणि आम्ही गुदमरतो आहोत तळाशी अवघ्या चुळकाभर पाण्यात. बस, आम्ही ठरवला तोच विचार योग्य आहे. रायगडच्या या कारावासातून आम्हाला बाहेर पडलंच पाहिजे. हा संभाजीराजांचा समज, हे संभाजीराजांचे विचार आहेत. आणि येसुबाई ज्या वेळेला छत्रपतींना महाराजांना ज्या वेळी सांगतात त्यावेळी महाराज म्हणतात की सुनबाई, राजांना मागं टाकून आम्ही यायला आम्ही त्यांचे का दुश्मन का होतो? जीवाच्या भयानं पाठीला पाय लावून पळणारे आम्ही नादान भॅड का होतो? विचार करा, मुघल आमच्या पाठीवर, सभोवती हेरांचा सुळसुळाट, जरा गफलत होती तर आम्ही सारेच गनिमाच्या हाती गवसतो. त्या रात्री राजाने आमच्या कमरेला मिठी घातली आणि पत्थरला पाझर फुटेल असा टाहू फोडला. आबासाहेब, आम्हाला एकट्याला टाकून तुम्ही नाही ना हो जाणार. सुनबाई, राजांचं ते बोलणं ऐकलं आणि आमच्या शिरावरचा मुकुट डळमळला, कमरेची समशेर लटपटली, पायातलं त्राणच नाहीच झालं. क्षणभर मस्तकात सनक शिरली की 8 वर्षाच्या एकुलते एक पोराला परमुलकात टाकून जाण्यापरीस नको तो संकल्प, नको ती प्रतिज्ञा आणि नको ते हिंदवी राज्य. पण क्षणभरच, दुसऱ्या क्षणी आमच्या डोळ्यासमोर रायगड उभा राहिला. आमच्या बोलाखातल रक्त सांडणाऱ्या सवंगड्यांची उद्ध्वस्त घरदारं दिसू लागली. मासाहेबांची उग्र करारी मुद्रा आठवली. विचार आला की खुद्द आमची एकट्याची जान खतऱ्यात असती तर मामला वेगळा, परंतु चिमुकले राजे, दौलतीचे वारस, ते जर आलमगीरच्या तावडीत गवसले तर दौलतीचा समूळ उच्छेद होईल. सुनबाई, केवळ राजांना बचावण्यासाठी आम्ही आमचं मन मारलं, उसना उसान राखलं आणि कमरेची उल्या हातांची मिठी सोडवली.
त्या रात्री राजांना मागं टाकून आम्ही यमुना पार झालो. बरोबरीच्या सरदारांनी आमच्या मुद्रेवर केवळ निर्धारच पाहिला, पण सुनबाई, आमच्यातल्या तडफडणाऱ्या पित्याचे अश्रू पाहिले केवळ यमुनामाईनं. वेडा पोर मनात ठेवून वागतो, पण आमच्याशी कधी खुल्या दिलानं बोलला का नाही? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.